नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत एकादशी स्पेशल मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठलाचा गळा शोभे तुळशीपत्राचा हार, रावांसोबत करीन सुखी संसाराची जबाबदारी पार. आषाढी एकादशीला करू विठ्ठलाची वारी, रावांचं नाव घेते बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. आषाढी एकादशीला करावी विठ्ठलाची वारी, राव आहे माझे खूपच भारी. उखाणा ऐकायला सर्वजण करतात खूप घाई, राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई. खोक्यात खोका खोक्यात कप आणि बशी, रावांचं नाव घेते आज आहे एकादशी. चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठल उभा विटेवर, रावांचं नाव लिहिले माझ्या हृदयावर. तुकारामासाठी आले स्वर्गातून विमान, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या छान. लेकराची सेवा विठू माऊली करते, रावांसोबत मी वारी पंढरीची करते. अंगणातल्या तुळशीला प्रदक्षिणा घालते, रावांच्या दीर्घ आयुष्यासाठी मी प्रार्थना करते. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.